राजस्थान राज्यातील सर्वात सुंदर दहा पर्यटन स्थळे. मित्रांनो, राजस्थान हे राज्य भारतातील सर्वात सुंदर राज्यांपैकी एक आहे, जे भारतातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी असणारी पर्यटन स्थळे भारताबरोबर जगातील अनेक पर्यटकांना आकर्षित करतात, जिथे देश विदेशातून पर्यटक येत असतात. हे राज्य आपली संस्कृती, इतिहास, किल्ले आणि वाळवंटासाठी जगभर प्रसिद्ध आहे. इथले किल्ले आणि महाल युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये समाविष्ट आहेत. राजस्थानचे हवामान उष्ण आणि कोरडे असले तरी माउंट आबूसारखे थंड हवेचे ठिकाणही येथेच आहे. राजस्थान राज्याला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा कालावधी अतिशय योग्य समजला जातो, कारण यावेळेस इथले हवामान थंड आणि सुखद असते. अशातच आज आपण राजस्थान राज्यातील सर्वात सुंदर दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, पुष्कर. मित्रांनो, पुष्कर हे राजस्थान राज्याच्या Ajmer जिल्ह्यातील एक अतिशय सुंदर आणि पवित्र असे पर्यटन स्थळ आहे, जे आपले धार्मिक महत्त्व, सांस्कृतिक वारसा आणि वार्षिक मेळाव्यासाठी प्रसिद्ध आहे. इथले सर्वात प्रसिद्ध स्थळ म्हणजे ब्रह्मा मंदिर, जे भगवान ब्रह्मा यांना समर्पित आहे, जे त्यांच्या मोजक्या मंदिरांपैकी एक आहे. तसेच पुष्करच्या तलावातील बावन्न घाटांवर भाविक स्नान करतात. इथे ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान पुष्कर मेळा आयोजित केला जातो, जो पूर्वी उंट मेळा म्हणून ओळखला जात असे. हा मेळा भारतातील आणि आशिया खंडातील सर्वात मोठा उंट मेळा मानला जातो आणि आजही ते इथले मोठे आकर्षण आहे. पुष्कर हे ठिकाण Ajmer पासून सुमारे दहा ते पंधरा किलोमीटर इतक्या अंतरावर येते. नंबर नऊ, चित्तोडगड. चित्तोडगड हे राजस्थान राज्यातील एक ऐतिहासिक आणि गौरवशाली शहर आहे, जे आपल्या भव्य किल्ल्यासाठी आणि शौर्यगाथांसाठी प्रसिद्ध आहे. हे शहर राजस्थानच्या चित्तोडगड जिल्ह्यात असून मेवाडच्या राणांचा वारसा इथे जिवंत दिसतो. चित्तोडगड किल्ला हा भारताचा सर्वात मोठा किल्ला असून तो युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट आहे. या किल्ल्याचे क्षेत्रफळ सुमारे सातशे एकर असून तो एका टेकडीवर वसलेला आहे. चित्तोडगड किल्ल्यात अनेक ऐतिहासिक स्थळे आहेत. विजयस्तंभ, जो महाराणा कुंभाच्या विजयानंतर बांधला, कीर्तिस्तंभ, जो जैन संत आदिनाथ यांना समर्पित आहे, राणी पद्मिनीचा महाल, राणा कुंभा पॅलेस, मीरा मंदिर आणि गोमुख कुंड हे त्यातील प्रमुख आकर्षण आहेत. नंबर आठ, रणथंभोर राष्ट्रीय उद्यान. रणथंभोर राष्ट्रीय उद्यान हे राजस्थान राज्यातील सवाई माधोपूर जिल्ह्यात असलेले एक प्रसिद्ध आणि ऐतिहासिक वन्यजीव अभयारण्य आहे, जे भारतातील वाघ पाहण्यासाठी सर्वात उत्तम ठिकाण मानले जाते. हे उद्यान सुमारे तीनशे ब्याण्णव चौरस किलोमीटर क्षेत्रफळात पसरलेले आहे. रणथंभोर राष्ट्रीय उद्यानात केवळ वाघच नाही तर चित्ते, अस्वल, सांबर, नीलगाय, लंगूर, मगर आणि विविध प्रकारचे पक्षीही पाहायला मिळतात. इथे सुमारे तीनशे पेक्षा अधिक पक्ष्यांच्या जाती आढळतात, ज्यामुळे पक्षीप्रेमींसाठी हे ठिकाण स्वर्ग समान आहे. तसेच रणथंभोर हा किल्ला याच उद्यानाच्या मध्यभागी वसलेला आहे, जिथून तुम्हाला संपूर्ण जंगलाचे अप्रतिम दृश्य पाहायला मिळते. नंबर सात, Ajmer. Ajmer हे राजस्थान राज्यातील एक ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे शहर मानले जाते, जे अरवली पर्वतरांगाच्या पायथ्याशी वसलेले असून Jaipur पासून सुमारे एकशे पस्तीस किलोमीटर इतक्या अंतरावर येते. या शहरात तुम्हाला विविध संस्कृती, धर्म आणि परंपरांचा सुंदर संगम अनुभवायला मिळतो. इथे एकीकडे इस्लाम धर्मातील पवित्र स्थळ ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दर्गा, तर दुसरीकडे हिंदूंसाठी प्रसिद्ध असलेले पुष्कर सरोवर आणि ब्रह्मा मंदिर अनेक पर्यटकांना आकर्षित करते. Ajmer मधील ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दर्गा हे भारतातील सर्वात प्रसिद्ध सुफी दर्गांपैकी एक आहे. इथे दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. दर्गा परिसरात शांतता, श्रद्धा आणि आध्यात्मिकतेचा अनुभव मिळतो. या व्यतिरिक्त इथे तुम्ही ढाई दिन का झोपडा, तारागड किल्ला, आनासागर तलाव, मेयो कॉलेज आणि जवळच असलेले पुष्कर गाव पाहू शकता. यातला तारागड किल्ला हा राजस्थानमधील सर्वात जुन्या डोंगरी किल्ल्यांपैकी एक मानला जातो आणि इथून संपूर्ण शहरांचे विहंगम दृश्य पाहायला मिळते. नंबर सहा, माउंट आबू. राजस्थानमधील उष्ण आणि कोरड्या हवामानात माउंट आबू हे एक थंड, हिरवेगार आणि शांत ठिकाण म्हणून ओळखले जाते, जे समुद्रसपाटीपासून सुमारे एक हजार दोनशे वीस मीटर उंचीवर वसलेले आहे. परदेशी पर्यटकांसाठी हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. हे ठिकाण राजस्थान राज्यातील एकमेव हिल स्टेशन असून ते सिरोही जिल्ह्यात अरवली पर्वतरांगामध्ये वसलेले आहे. माउंट आबूचे मुख्य आकर्षण म्हणजे इथे असलेले दिलवारा जैन मंदिर, जे आपल्या अप्रतिम संगमरवरी शिल्पकलेसाठी जगभर प्रसिद्ध आहे. तसेच येथील नक्की लेक हे आणखी एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे, जिथे तलावाच्या किनारी बोटिंगची मजा घेता येते आणि आजूबाजूच्या पर्वतांचे सौंदर्य पाहता येते. नंबर पाच, Udaipur. Udaipur हे राजस्थान राज्यातील अत्यंत सुंदर, ऐतिहासिक आणि रोमांटिक शहर आहे, ज्याला तलावांचे शहर म्हणजेच सिटी ऑफ लेक्स म्हणून ओळखले जाते. हे शहर राजस्थानच्या दक्षिण भागात अरवली पर्वतरांगामध्ये वसलेले असून ते आपल्या राजेशाही वारशासाठी, सुंदर तलावांसाठी आणि भव्य महलांसाठी जगभर प्रसिद्ध आहे. शहराच्या मध्यभागी असलेला पिचोला तलाव हे उदयपूरचे मुख्य आकर्षण आहे. या तलावाच्या मध्यभागी वसलेले लेक पॅलेस हे पांढऱ्या संगमरवरीत बांधलेले भव्य राजवाड्यासारखे हॉटेल आहे, जे जगभरातील पर्यटकांचे लक्ष वेधून घेते. तलावाच्या काठावर असलेले सिटी पॅलेस हे राजस्थानमधील सर्वात मोठ्या राजवाड्यापैकी एक आहे, जिथून संपूर्ण शहर आणि पिचोला तलावाचे अप्रतिम दृश्य दिसते. या व्यतिरिक्त इथे तुम्ही फतेह सागर तलाव, सहेलियों की बारी, जगदीश मंदिर, बागोर की हवेली, सज्जनगड पॅलेस आणि गुलाब बाग अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देऊ शकता. नंबर चार, जोधपूर. जोधपूर हे राजस्थान राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे शहर असून ते निळे शहर आणि थार वाळवंटाचे प्रवेशद्वार म्हणून प्रसिद्ध आहे, जे अरवली पर्वतरांगेच्या पश्चिम भागात वसलेले असून इथे तुम्हाला इतिहास, स्थापत्य कला आणि संस्कृती यांचा अद्भुत संगम अनुभवायला मिळतो. जोधपूरचे सर्वात प्रसिद्ध आकर्षण म्हणजे मेहरानगड किल्ला, जो एका उंच टेकडीवर वसलेला असून संपूर्ण शहरावर अधिराज्य गाजवतो. हा किल्ला भारतातील सर्वात मोठ्या आणि मजबूत किल्ल्यांपैकी एक आहे, जिथून जोधपूरचे निळसर घरांचे विहंगम दृश्य दिसते. या व्यतिरिक्त शहरातील उमेद भवन पॅलेस, घंटाघर बाजार, सरदार मार्केट आणि मंडोर गार्डन ही ठिकाणेही पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र आहेत. इथे पारंपरिक राजस्थानी पोशाख, हस्तकला वस्तू, मसाले, दागिने आणि प्रसिद्ध मिरची वडा व मखनिया लस्सी यांचा स्वाद घेता येतो. नंबर तीन, जैसलमेर.
जैसलमेर हे राजस्थान राज्यातील एक आकर्षक आणि अनोखे शहर असून त्याला सोन्याचे शहर म्हणजेच गोल्डन सिटी म्हणून ओळखले जाते, कारण इथे वापरल्या जाणाऱ्या पिवळसर सोन्या रंगाच्या वाळूच्या दगडामुळे संपूर्ण शहर सूर्यप्रकाशात सोन्यासारखे चमकत असते. हे शहर राजस्थानच्या पश्चिम भागात थार वाळवंटाच्या मध्यभागी भारत पाकिस्तान सीमेपासून जवळ आहे. हे शहर इतिहास, स्थापत्यकला आणि वाळवंटी संस्कृतीचे जिवंत उदाहरण आहे. येथील प्रमुख आकर्षण म्हणजे जैसलमेर किल्ला, जो युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांपैकी एक आहे. हा किल्ला सोनार किल्ला म्हणूनही प्रसिद्ध आहे, कारण तो पिवळ्या दगडापासून बांधलेला असून सूर्यकिरणात सोन्यासारखा चमकतो. तसेच या किल्ल्याच्या आतमध्ये आजही हजारो लोक राहत आहेत. जैसलमेरचे आणखी एक मोठे आकर्षण म्हणजे येथील सॅम सँड ड्यून्स हे ठिकाण, जे शहरापासून सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर येते. येथे तुम्ही कॅमल सफारी, सूर्यास्ताचे दृश्य आणि राजस्थानी लोकनृत्य व संगीत यांचा अनुभव घेऊ शकता. विशेषतः रात्री वाळवंटात तंबूमध्ये मुक्काम करून पारंपरिक जेवण आणि लोकसंगीताचा अनुभव पर्यटकांना अविस्मरणीय वाटतो. नंबर दोन, आमेर किल्ला. आमेर किल्ला हा राजस्थान राज्यातील Jaipur शहराजवळील सर्वात प्रसिद्ध ऐतिहासिक किल्ल्यांपैकी एक आहे. Jaipur पासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर अरवली पर्वतरांगेतील टेकडीवर वसलेला हा किल्ला आपल्या भव्य वास्तुकलेसाठी, राजेशाही वैभवासाठी आणि इतिहासातील शौर्यगाथांसाठी प्रसिद्ध आहे. हा किल्ला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट असून तो राजस्थानच्या वैभवशाली वारशाचे प्रतीक दर्शवतो. किल्ल्याचा सर्वात प्रसिद्ध भाग म्हणजे शीश महाल म्हणजेच आरशांचा महाल, जिथे भिंती आणि छतावर हजारो आरसे लावलेले आहेत, ज्यात दिव्यांच्या प्रकाशात संपूर्ण महाल चमकून उठतो. त्याशिवाय सुख निवास, जस मंदिर आणि जहाल महाल हेही पाहण्यासारखे भाग आहेत. तसेच पर्यटकांसाठी इथे हत्तीस्वार प्रवेश ही एक प्रसिद्ध परंपरा आहे, जिथे पर्यटक किल्ल्यापर्यंत हत्तीवर बसून प्रवास करू शकतात. नंबर एक, Jaipur. Jaipur हे राजस्थान राज्याची राजधानी आणि भारतातील सर्वात सुंदर व ऐतिहासिक शहरांपैकी एक आहे, ज्याला पिंक सिटी म्हणजेच गुलाबी शहर म्हणून जगभर ओळखले जाते, कारण शहरातील बहुतेक इमारती गुलाबी रंगाच्या दगडांनी बांधलेल्या आहेत. Jaipur हे शहर संस्कृती, परंपरा, इतिहास आणि आधुनिकतेचा सुंदर संगम आहे आणि राजस्थानच्या प्रत्येक प्रवासात त्याचे स्थान अगदी विशेष आहे. Jaipur चे सर्वात प्रसिद्ध आकर्षण म्हणजे आमेर किल्ला, जो शहरापासून सुमारे अकरा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. त्याशिवाय सिटी पॅलेस, हवा महल, जंतर मंतर आणि नाहरगड किल्ला ही ही प्रसिद्ध पर्यटन स्थळे आहेत. तर खरेदीसाठी तुम्ही इथल्या जोहरी बाजार, बापू बाजार आणि त्रिपोलिया बाजाराला भेट देऊ शकता, जिथे पारंपरिक राजस्थानी दागिने, हस्तकला, मोत्यांचे काम, बंदेज साड्या आणि राजस्थानी जोडे म्हणजेच मोजरी मिळते. तर मित्रांनो, आज आपण राजस्थान राज्यातील सर्वात सुंदर दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही राजस्थान राज्याला कधी भेट दिली आहे का आणि दिली असेल तर तुम्हाला तिथले सर्वात सुंदर पर्यटन स्थळ कोणते वाटले ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.